मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकानंतर आता महाराष्ट्राला वेध लागलेत ते मनपा निवडणुकांचे. लवकरच ओबीसीच्या बाबतचा निर्णय जानेवारी महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्या ओबीसीच्या जागांचा निर्णय लागला की महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत. महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये सगळ्यात जास्त आणि महत्त्वपूर्ण काय असेल तर Mumbai भागातील, Mumbai MMRDA भागातील मनपाचं राजकारण. यामध्ये Mumbai, नवी Mumbai, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार, तुमच्या पुढे अजून उल्हासनगर आणि त्यासोबतच नालासोपारासारख्या महत्वाच्या, भिवंडीसारखी महत्वाची मनपाच्या निवडणुका होणार आहेत. आणि जेव्हा या निवडणुका तोंडावर येतात तेव्हा या निवडणुका जिंकण्यासाठी काहीतरी मुद्दा लागतो. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हिंदुत्वाचा मुद्दा जोरदार चालला. एक है तो सेफ है असा नारा लागला आणि या नाऱ्याने वातावरण फिरवून टाकलं. आणि जेव्हा असं वातावरण फिरतं एखादा मुद्दा काढल्यावर, हे लक्षात आल्याबरोबर आता Mumbai आणि Mumbai च्या आसपासच्या 8 मनपाच्या निवडणुकीत एक वेगळाच मुद्दा आता घुमू लागलाय, तो म्हणजे मराठी विरुद्ध अमराठी. मराठीचा अधिक चालतोय कारण मनपाचा आता चालणार आहे. त्यामुळं मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठी गैरमराठी मतदारांना विभक्त करण्यासाठी जाणीवपूर्वक हा मुद्दा उचलला जातो आहे असं मला वाटतंय. असं का वाटतंय त्याची कारणं सुद्धा सांगतो. एखादे रोज भांडण Mumbai त कोणाशी ना कोणाशी होत असतं, मग कल्याण असू दे, ठाणे असू दे, डोंबिवली असू दे की वसई विरार असू दे, उल्हासनगर असू दे, अंबरनाथ असू दे, रोज कोणाचं ना कोणाचं कोणाशी भांडण होत असतं. अशा वेळी मीरा भाईंदर येतात पुन्हा अजून, अशा वेळी या भांडणाला बरोबर मराठी आणि अमराठी असं स्वरूप दिलं जातं आहे. अर्थात हे गैरमराठी असलेल्या मुस्लिमांच्या बाबत सुद्धा लागू होतं आणि हे बुमरँग उलटू शकतं याची जाणीव हा मुद्दा उचलणाऱ्यांना नाही आहे. असो, मला त्या मुद्द्यावर जायचं नाहीये. कोण उचलतंय आणि का उचलतंय हे तुम्हाला मला दाखवायचंय.
वेगवेगळ्या घटना सध्या रोज ट्विटरवर टाकल्या जात आहेत, रोज ट्विटरवर टाकल्या जात आहेत. पहिल्यांदा मी तुम्हाला एक घटना दाखवतोय. रणजित चौगले नावाचे एक व्यक्ती आहेत, त्यांनी ही घटना आपल्या ट्विटर अकाउंटवर टाकलेली आहे, बघा. अगदी थोडी घटना ही, याच्यामध्ये असं म्हटलंय की कसं मारलंय वगैरे वगैरे. मी 4 महिन्याच्या मुलीचा काय याच्यामध्ये सांगितलंय की विनयभंग झाला वगैरे वगैरे. मग अमराठी माणसांनी केला, मराठी माणसांच्या वरती अन्याय होतोय. मी जरा या रणजित चौगले साहेबांच्या अकाउंट नीट बघत होतो, तुम्हाला तेही दाखवतो मी काय कुणाचा आहे बघा. हे ह्या कोल्हापूरचा माणूस आहे आणि बोलतोय Mumbai तल्या घटनांच्या विषयी. बरं ते असू दे, मी यांची पिनड पोस्ट काय बघितली, जशी माझी एक ट्विटरवर पिन पोस्ट आहे ना, तशी पिनड पोस्ट काय ती बघितली. ती पिनड पोस्ट आहे EVM वाली, the wire यांनी EVM वर शंका घेणारा जो व्हिडिओ केलेला आहे तो यांच्या महत्वाच्या पोस्टमध्ये आहे, पहिल्या दिसणाऱ्या पोस्टमध्ये. याचा अर्थ काय होतो? नरेटिव्ह पसरविण्याची जबाबदारी यांच्यावरती आहे. ज्यांनी आजपर्यंत मराठी माणसांचा मुद्दा उचलला नाही त्यांनी हा मुद्दा उचललेला आहे. जरा पुढचं दाखवतो. संदीप उदमले नावाचे हे गृहस्थ आहेत, ज्यांनी कल्याणमधल्या मारहाणीचा व्हिडिओ टाकलाय, तो बघा. बघितला? आता मी या साहेबांची ट्विटर अकाउंटची छाननी केली. त्यांचा पहिलाच फोटो कोणता आहे तो नीट बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल की काय म्हणायचं आहे यांना ते. मग अशा अनेक पोस्ट आहेत, अगदी प्रज्ञादया पवार, आशिष शिंदे, या सगळ्या माणसांच्या पोस्ट बघितल्या तर या मराठीच्याच आहेत. आणि या पोस्टला नेमका उचलून Mumbai त मराठी माणसांवर अन्याय होतो आहे याची ओरड फेसबुक ट्विटरवर करणारी माणसं आहेत. आणि यांचा एक सेम अजेंडा आहे, महाराष्ट्राचा गृहमंत्री कमकुवत आहे, सेम अजेंडा आहे, कमकुवत आहे. हे उचकवणं चाललंय की काय मला कळत नाही. म्हणजे रोज जर उचकवायचं असेल तर काय होईल याचा अंदाज बांधता येतोय का? महाराष्ट्राचा गृहमंत्री कमकुवत आहे म्हणून मराठी माणसावरती अन्याय होतो आहे या स्वरूपामध्ये जे मांडलं जात आहे त्यावरून हा सगळा प्रकार निवडणुकांच्या पुरता आहे, निवडणुकांच्यासाठी आहे, मराठी अमराठी मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे, हा जो नरेटिव्ह चालला होता, हा जो मुद्दा प्रभावी ठरला होता, तसाच मुद्दा इथे प्रभावी ठरावा यासाठीच हे सगळं चाललंय, एवढं लक्षात ठेवा. हा म मराठीचा आहे, हा म मनपाचा सुद्धा आहे. नमस्कार.